पहिला फ्लॅट घ्यायचा, मला काय सांगायचं नाही.
काय बया, मला दिलंय माळाचं रान.
जा जरा पाणी घेऊन ये, पाणी संपलं ग.
जा घेऊन प्यावा जा.
का ग, काय झालं?
मी ऐकून घेणार नाही तिचं, तुम्हाला सांगते. मला इथं एक क्षण सुद्धा राहायचं नाही.
ए अगं सोडून जाऊन कुठं परपंच होतो वेग येडे. हे बघ आता त्याला चांगलं रान दिलं, बापाचीच इच्छा होती, लाडाचा लेक होता ना तो.
आम्ही नाही आमच्या मनाने वाटून घेतलं, तुझ्या नवऱ्याने दिलंय वाटून.
नाहीतर आमचा हाय ही बी तूच घे, आम्ही आपलं जातो काशीला.
मग भाऊ कधी नाही दिसत, आज कस काय इकडं?
तर काय घर तिथं पोरं असतेच ना, प्रत्येक घरात भांड्याला भांडं लागतच.
हम्म.
आता ती लहान धाकटा भाव आहे, त्याची बायको आहे जराशी लवंगी मिरची.
तूच खा, मला नका सांगू खायला, मी काय तेवढ्याव नाही तुझ्यावानी.
चवळीच्या शेंगावानी दिसतीच आणि लय बारीक कळ.
नको लय कटकट करू, आत्ता तर कामावून आलोय, ती लगेच बाहेर ना आलो, घरात नाही तर तुझ झाली कटकट चालू.
हम्म. आहा, कट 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 कट, तिने इरबाळ माझं डोकं खाल्लंय, ती कुठं गेलं? मी कशी सहन करते तिला?
आता ही एका गावची, ती एका गावची, पण दोघींचं पटत नाही.
तशी
माझ्या नवऱ्या अजिबात जायचं नाही. माझ्या नवऱ्यासारखा नवरा अख्ख्या महाराष्ट्रात नाही, कळलं का?
नाही नाही ग माय मिळायचा, उचल टपून चोरटा.
हा
माणूस कटळून आलेला असतं, माणसानं कामावून आल्यावर बायकोचा चेहरा कसा असा टवटवीत दिसला पाहिजे, नाहीतर रोज आलं की हाय खरजुल्या मांजरावानी काम.
हा, तुमची वहिनी दिसती तशी नाही. मी नाही त्यातली न कडीला वाचली, तिच्या दिसण्यावर जाऊ नका तुम्ही अजिबात.
जावाय म्हण बारकी, रूप तर लय भोळ.
कसं होतं, ह्या दोघींची भांडणं लागली का नाही ह्याच्यात मग आपल्या परपंचाचं वाटोळ होते रे.
हा.
जा देत नाही, काय करायचंय ती कर जा.
काय आहे ती एकदाच मिटवा, नाहीतर आम्हाला तरी इथून हाकलून लावा.
अरे तुझी बायको तसली आणि ही माझी बायको असली, एकामेकीचं काय एकामेकीला काय पटत नाही. त्यासाठी एक काम करू आपण,
काय म्हणताय?
एकतर तू तरी तिथनं कुठंतरी बाजूला जाऊन राहा, नाहीतर मी तरी एका बाजूला जाऊन राहतो.
गव्हाचं पीठ मळल्याने तुला मळून टाकीन.
हा, तुला चिकुल तुडालो नाही तुडवील पालती घालून, माझ्या दिसण्यावर जायचं नाही.
चिकुल तुडी.
तिनं असंच केलं, तुमच्या भावानं तसंच केलं, मी स्वयंपाकच करत नाही, मी माहेरलाच निघून जाते आणि मला नांदायचंच नाही. आता तुला नाही नांदायचं मग मी काय दुसरी नांदाय घेऊन येऊ का? हो
आता ती माझं तरी ऐकणार आहे का भाऊ? एवढं तुम्ही मोठा असून तुमचं ऐक ना, पण तिच्या घरच्याच बी ती अं, ऐकत नाही तर आप माझं कुठं ऐकायचं?
एक वेळ सांगून बघ, ऐकलं ठीक, नाही ऐकलं तुझा मार्ग मोकळा, माझा मार्ग मोकळा.
नाही नाही.